नमस्कार, मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवला होता कुकर घेतला आहे मी, तर किती लिटरचा घेतला आहे आणि कोणत्या ब्रँडचा आहे तर ते मी तुम्हाला आज सांगते. आणि जे माझा जुना कुकर आहे तर त्याबद्दलही मला बरेच प्रश्न विचारतात की कुठून घेतला आहे आणि कितीला घेतला आहे, तर तोही कुकर मी तुम्हाला दाखवते. आणि मी कोणता कुकर घेतला आहे तुम्हाला हे बॉक्स बघून कळालंच असणार. तर मी प्रेस्टीजचा कुकर घेतला आहे. पहिले दाखवते तुम्हाला आणि नंतर मग बोलते. हे याचे वॉरंटीचे पेपर आहे, तर ह्याला सांभाळून ठेवावं लागेल. तर हा कुकर घेतला आहे मी प्रेस्टीजचा. माझ्याकडे जो आधी कुकर होता 5 लिटरचा तो पण प्रेस्टीजचाच आहे. तर याचाच छोटा भाऊ घेतला आहे मी. घरातूनच ठरवून गेली होती की मला कोणता कुकर घ्यायचा आहे. मी तिथे गेल्यावर पण भरपूर कुकर बघितले, पण मला हाच कुकर घ्यायचा होता. माझ्याकडे आहे 5 लिटरचा, तो चांगला आहे, तर त्यासाठी म्हटलं त्याचाच आपण छोटा भाऊ घेऊया. तर हा 5 लिटरचा आहे आणि हा जो मी काल आणला आहे तर हा 2 लिटरचा आहे. 3 लिटरचा पण कुकर होते, पण मला 3 लिटरचे थोडेसे मोठे वाटले, कारण कसं कडधान्य करण्यासाठीच मी घेतला आहे. उसळ मटकी वगैरे असेल किंवा चणे छोले असतील तर त्यासाठी मला तेवढा कुकर काढावा लागायचा, तर त्यासाठी मला एक छोटासा कुकर घ्यायचाच होता. तर म्हटलं मी प्रेस्टीजचाच घेते. तर मी 2 लिटरचा कुकर घेतला आहे. वेगळ्या ब्रँडचा घेण्यापेक्षा म्हटलं जे आहे आपल्याकडे तर तेच त्याच ब्रँडचा घेऊया. तर तो वापरला आहे मी, आता 5-6 महिने झाले वापरते, खूप चांगला आहे. तर त्यासाठी मग मी प्रेस्टीजचाच घेतला. आणि हा जो कुकर आहे ना मोठा, तर तो मी 3800ला घेतला होता आणि हा 2500 म्हणजे 2500ला हा घेतला होता मी. आमच्या तिघांसाठी हा 2 लिटरचा कुकर पुरेसा आहे, त्यासाठी मग मी 2 लिटरचा घेतला. बाकी दुसऱ्या ब्रँडचे पण खूप चांगले होते. आता मी तुम्हाला जवळून दाखवते कसा आहे कुकर.
आता मी तुम्हाला जवळून दाखवते कसा आहे कुकर आणि जो जुना आहे तोही दाखवते. हा आहे प्रेस्टीजचा 2 लिटरचा कुकर आणि ह्याचं जे लीड आहे ते आउटर लीड आहे. आणि आता आउटर लीडचे जास्त कुकर येतात, आधी यायचे ते इनर लीडचे यायचे. आणि मध्ये भरपूर स्पेस आहे, छोटासा आहे, क्यूट आहे. आणि माझ्याकडे प्रेस्टीजचा 5 लिटरचा आहे, तर म्हटलं सेम घ्यावं, सेट होऊन जाईल. तर खूप चांगला आहे, दिसायला पण छान दिसतोय. मी घेतानाच मी नाजूक असा दिसला पाहिजे तसा घेतला आहे. आणि ह्याचं जे हँडल आहे त्याला पण छान ग्रीप आहे.
मोठ्या कुकरमध्ये जी प्लेट असते ना, तर ती प्लेट नाही आहे ह्याच्यामध्ये. तर नुसतं आपण डाळ वगैरे पण बनवू शकतो, कडधान्य बनवू शकतो किंवा नुसता राईस पण लावू शकतो ह्याच्यात. लाईट वेट आहे आणि जड पण नाही आहे, ट्रायप्लायचा आहे हा. ह्याच्यामध्ये सँडविच बॉटम पण असतो, पण तो प्रेस्टीजमध्ये नसतो वाटतं, दुसरा ब्रँड असतात ना त्यामध्ये आहे. सँडविच बॉटमवाले कसे असतात ना, हळूहळू त्याचं जे बॉटम आहे ते निघून जातं आपण जसं जसं वापरतो तसं. तर माझ्याकडे ना एक पातेलं आहे, मी ते नंतर बघितलं की माझ्याकडे ते सँडविच बॉटममधलं आहे म्हणून. तर हे वालं जे मोठं कुकर आहे ते पण ट्रायप्लायचं आहे, 5 लिटरचं आहे आणि हे पण प्रेस्टीजचं आहे. तर ह्याला असा एक हँडल दिला आहे, 2 हँडल आहेत, म्हणजे समोरून पण आहे आणि इथे पण आहे, तर त्याला नाही आहे. आणि हा थोडासा हेवी पण आहे. तर ह्याच्यात 4-5 जणांसाठी तरी पुलाव होतो किंवा डाळ भात बनवायचा असेल तर तोही व्यवस्थित होतो. हा जरा मोठा आहे, तर हा ना मला सारखं खिचडी किंवा चणे वगैरे बॉईल करायचे असेल, मटकी बनवायची असेल तर एवढा मोठा वापरायचा, त्यासाठी मग मी कढईच वापरायची. तर म्हटलं एक छोटासा कुकर असावा म्हणून मी हा घेतला. तर असे हे दोन्ही कुकर आहे. कुकरला मी बारीक गॅसवरती गरम करून घेते आणि त्याच्यावर जे स्टिकर आहे ते इझिली निघून जातं. आपण जर भांडे घासायच्या घासणीने जर घासलं तर स्टिकर तर नीट निघत नाही, पण त्याच्यावरती स्क्रॅचेस पडतात आणि मग ते खूप खराब दिसतं. तर हे बघा, हे असं निघून जातं. तर आता मी स्वच्छ कुकर पहिले धुवून घेते आणि नंतर मग स्वयंपाक करायला घेते. तर आज मी बनवते सोया पुलाव.
कुकर मी धुवून घेतला आहे, गरम झाला का मग तेल टाकते आणि इथे मी सोयाबीन पण पाण्यात भिजत ठेवले होते. आता मी राईस भिजत ठेवते, बासमती राईस. तर आता मी बनवते पटकन, खूप उशीर झाला आहे. चिकूचा आता जिम्नॅस्टिक पण चालू झाला आहे, तर त्याला आल्याला भूक लागते, खूप उशीर झाला आहे. आणि तेल घेतले, त्याच्यात मी थोडंसं तेजपट्टा टाकते.
कुकर गरम झाल्यावरती मी त्याच्यात तेल टाकलं होतं, तेजपट्टा टाकलेला आणि थोडंसं जिरं पण टाकलं होतं. तर इथे मी कांदा बारीक चिरून घेतला आहे. तर कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेते. कुकर मला खूप क्यूट वाटला, खूप छोटासा आहे आणि आमच्या तिघांसाठी पुरेसा आहे. मला नवीन एखादी वस्तू आणली ना तर त्याच्यात कधी काय बनवू असं वाटतं मला. तर मी आज बनवत होती सोया पुलाव, तर म्हटलं रेसिपी पण शेअर करते तुमच्यासोबत. मी काही आणलं ना तर मी त्याच्यात गोड बनवते, पण आता काय बनवू या छोट्याशा कुकरमध्ये, तर म्हटलं मी सोया पुलावच बनवते. सोयाबीन पण होते घरात. याच्यात मी आलं लसणाची पेस्ट टाकली आहे जी मी बनवून ठेवते. हा कुकर मी फक्त मटकी, कडधान्य वगैरे असतील किंवा थोडंसं मला भात वगैरे बनवायचा असेल, पुलाव वगैरे, तर त्यासाठीच मी घेतला आहे. आणि सकाळी कसं आहे ना, डबा करायचा असतो चिकूसाठी, तर मटकी किंवा चण्याची भाजी वगैरे बनवली ना तर कढईमध्ये बराच वेळ लागतो शिजण्यासाठी. परत मग त्याला कुकरमध्ये बॉईल करावं लागतं आणि नंतर मग त्याची भाजी बनवावी लागते. तर म्हटलं मी छोटासा कुकरच घेते. याच्यामध्ये टमॅटो टाकला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेते आणि टमॅटो थोडा वेळ शिजू देते. आणि नंतर मग मी सगळे मसाले एका वाटीमध्ये काढून घेतले आहेत. आत्ता वाजले आहेत 8 आणि चिकूचं यायचा टाईम झाला आहे. 8:30ला येतो तो. 8:30ला क्लास सुटला तरी 8:45पर्यंत येतो. तर आल्या आल्या त्याला लगेच भूक लागते, त्यासाठी मी तो यायच्या आधीच सगळा स्वयंपाक करून ठेवते. त्याच्यात मी सगळे मसाले घेतले आहेत, धने पावडर, गरम मसाला, लाल तिखट, हळद, परत बिर्याणी मसाला. तर हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि मग अशी मी तांदूळ पण बासमती भिजत ठेवला होता. बासमती तांदूळ भिजत ठेवला ना तर छान शिजतो. तर आता बघूया कुकरमध्ये कसा होतो. सोयाबीनचा मी पुलाव बनवते तेव्हा मी बटाटे थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घेते आणि सोयाबीन पण फ्राय करून घेते. तर मगाशीच मी गरम पाण्यात भिजत ठेवले होते 15-20 मिनटापूर्वी आणि छान मी स्वच्छ सोयाबीन धुवून घेतले आहेत. तर मी आता ह्याच्यात सोयाबीन आणि बटाटे टाकते आणि मिक्स करून घेते आणि तोपर्यंत मी तांदूळ पण स्वच्छ धुवून घेते. माझ्याकडे एकदम छोटेवाले जे सोयाबीन आहेत ना ते आहेत. मोठे जर आणले ना तर पाण्यात भिजवल्यावरती अजून मोठे होतात, त्यासाठी मी हे छोटेच आणते आणि भाजीसाठी पण मी हे छोटेवालेच वापरते, चांगले लागतात हे. आता मी बटाटे आणि सोयाबीन फ्राय करून घेतले नाही आहे. फ्राय केले तर अजून छान लागतं, पण आता वेळ झाला आहे म्हणून. आणि सोयाबीन मी आता स्वच्छ धुवून घेतले आणि असं पाणी पूर्ण काढून घेते. आणि ह्या सोयाबीनला वास वगैरे येत नाही, नाहीतर सोयाबीन खूप दिवसाचे असले ना तर त्यांना असं पाण्यात भिजवलं तर वास येतो, उग्र वास येतो. मसाले पण छान मी भाजले तेलामध्ये आणि आता हे सोयाबीन पण व्यवस्थित मिक्स करून घेते. तर तांदूळ पण मी मगाशीच भिजत ठेवला आहे, तर ते पण मी टाकते.
मी याच्यात तांदूळ पण टाकला आणि नंतर माझा भाऊ आला, तर तो ऑफिसला गेला होता. ऑफिसवरून येता येता घरी आला, तर म्हटलं आता आलाच आहे तर जेवून जा. तर मी इथे परत मग तांदूळ, दुसरा तांदूळ स्वच्छ धुवून परत मग ह्याच्यात ॲड केला. तर खूप झालं होतं कुकरमध्ये. मला वाटलं होतं शिट्ट्या नाही होणार, पण शिट्ट्या झाल्या, 3 शिट्ट्या छान झाल्या आणि तांदूळ पण छान शिजला. तर पूर्ण कुकर भरून भात झाला होता. मला वाटलं होतं आता बाहेर पाणी सांडणार, तर नाही सांडलं पण ह्याच्यातून. पण कधी पण बनवतो ना आपण कुकरमध्ये तर थोडंसं कमीच बनवायचं. पूर्ण शील भरून बनवलं ना तर व्यवस्थित शिजत नाही, पण ह्याच्यात छान शिजलं. मी हे सगळं दुसऱ्या कुकरमध्ये टाकणार होती आणि शिट्ट्या करून घेणार होती, पण राहू दे म्हटलं, बघू झालं तर ठीक, नाही झालं तर मग शिट्टी काढून असं शिजवेल. पण छान शिजलं. अंदाजे पाणी टाकलं मी आणि कुकर पूर्णच भरला होता. हे बघा, एवढं कुकर भरला होता तरी पण शिट्ट्या झाल्या. मला वाटलं होतं होणार नाही म्हणून, पण झाल्या. याच्यानंतर मी याच्यात कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतली बारीक आणि ते टाकली. इनर लीडचे जे कुकर असतात ना त्याच्यामध्ये जर एवढं झालं ना तर सगळं पाणी बाहेर येतं. आजच्या जेवणामध्ये होतं सोया पुलाव, रायता आणि ऑमलेट. ऑमलेट मी लास्टला बनवेल गरम गरम, थंडगार ऑमलेट चांगला नाही लागत. एका साईडला मी कुकर लावला आहे आणि आता एका साईडला मी रायता बनवून घेते. तर मी इथे काकडी घेतला आहे, दही, लाल तिखट आणि थोडंसं मी मीठ टाकलं आहे. तर लाल तिखट मी थोडंसं टाकलं आहे, चव चांगली लागते म्हणून. फक्त मी काकडीच टाकली आहे, बाकी याच्यात मी कांदा वगैरे काहीच ॲड केला नाही आहे. नुसतं खिसून घेतलं तरी छान लागतं. आणि इथे फायनली शिट्टी झाली कुकरची.
कुकरच्या मी 3 शिट्ट्या होऊ दिल्या आणि रायता पण फ्रीजमध्ये ठेवून दिला. तोपर्यंत मी फ्रेश वगैरे झाले आणि थंड झाल्यानंतर मी कुकर काढला आहे. जेव्हा पण आपण कुकरमध्ये काही भाज्या वगैरे ॲड करतो तेव्हा ना त्या सगळ्या अशा वर येतात. जेवताना प्लेटमध्ये वाढताना सगळं व्यवस्थित खालीवर मिक्स करून मग मी वाढते, नाहीतर मग सगळं एका साईडला सोयाबीन सगळे वरती आलेत आणि खाली नुसता राईस राहतो, त्यासाठी मग मिक्स करूनच वाढते मी. तांदूळ पण छान शिजला आहे आणि सोयाबीन पण छान शिजला आहे. पण ना हा कुकर आहे ना 3 किंवा 4 लोकांसाठी याच्यात नाही होणार. भाजी वगैरे होईल पण असं खिचडी किंवा पुलाव असेल तर तो होणार नाही ह्याच्यामध्ये. त्याच्यासाठी मोठाच कुकर लागतो. 2 जणं असतील आणि एखादी लहान मुलं असतील तर मग ह्याच्यामध्ये होऊन जातं खिचडी किंवा पुलाव, पण 3 जणांसाठी होणार नाही ह्याच्यात. खूप छोटा कुकर आहे. भाजी वगैरे होईल, राईसचा प्रकार होणार नाही. आणि इथे आता मी ऑमलेट बनवून घेते. मी त्याच्यासाठी बटर घेतलं आहे. बटर होतं म्हणून मी म्हटलं बटर घ्यावं, नेहमी मी तूप लावते. तर ऑमलेट मी डायरेक्ट असं बनवते, त्याच्यात मी काही कांदे वगैरे काही टाकत नाही आहे. डायरेक्ट असं तव्यावरती टाकायचं आणि दोन्ही साईडने भाजून घ्यायचं. कोणी कोणी एका साईडने पण भाजून घेतं, म्हणजे हाफ अंडा फ्राय, पण ते बिलकुल चांगलं लागत नाही, मला तरी नाही आवडत. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं. वरतून थोडंसं मीठ, थोडंसं हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं. हा नॉनस्टिकचा पॅन मी फक्त ऑमलेटसाठीच वापरते, दुसऱ्या तव्यावर करत नाही. मी भाकरी वगैरे बनवते, परत उपवास वगैरे असतो, कोणी न खाणारे पण पाहुणे येतात, त्यासाठी मी नॉनव्हेजची थोडी भांडी वेगळीच ठेवली आहेत आणि जी व्हेजची आहे ती वेगळी आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग? आणि जो जुना कुकर घेतला होता मी, तर तेव्हाही मी व्लॉग केला होता, त्या व्लॉगची लिंक देते मी तुम्हाला खाली, तर तुम्ही बघू शकता. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.